Jammu काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस निष्पाप लोकांची गोळ्या झाडून हत्या केली. त्यानंतर भारताने आता कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. सुरक्षा दलांनी काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात मोहीम उघडली आहे. दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्यांची घरं सुरक्षा दलांनी उद्ध्वस्त केली आहेत. अनेकांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. दुसरीकडे दक्षिण काश्मीरमधल्या पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सरकार पर्यटकांच्या सुरक्षेबाबत सतर्क झालंय. त्यामुळे काश्मीरमधली काही पर्यटन स्थळं बंद करण्यात आली आहेत. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण राज्यात दहशतवाद विरुद्ध सुरक्षा दलाचं ऑपरेशन सुरू आहे. लष्कर आणि पोलीस कर्मचारी शोध मोहिमा राबवत आहेत. या लष्करी कारवाई दरम्यान जम्मू आणि काश्मीर सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारने काश्मीर खोऱ्यातली अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं तात्पुरती बंद केली आहेत. काश्मीरमधली सत्याऐंशी पैकी अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं तात्पुरती बंद केली गेली आहेत. jammu kashmir सरकारने दहशतवाद विरुद्धची शोध मोहीम आणि सुरक्षा आढावा लक्षात घेऊन हा निर्णय घेतलाय. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पर्यटकांना सत्याऐंशी पर्यटन स्थळांना भेट देण्याची परवानगी आहे. तात्पुरती बंद करण्यात आलेली काही पर्यटन स्थळं दहशतवाद विरोधी शोध मोहिमेचा भाग आहेत किंवा संवेदनशील ठिकाणं आहेत. पर्यटकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. पर्यटकांना सत्याऐंशी पर्यटन स्थळांवर भेट देण्याची परवानगी असते, पण सध्या त्यातली काही पर्यटन स्थळं तात्पुरती बंद करण्यात आली आहेत. दहशतवाद विरोधी शोध मोहिमेचा तो एक भाग आहे किंवा ती स्थळं संवेदनशील आहेत. पर्यटकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. ही पर्यटन स्थळं तात्पुरती बंद आहेत आणि सुरक्षेच्या परिस्थितीनुसार त्यांचा आढावा घेतला जाईल, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार पहलगाम हल्ल्यानंतर खोऱ्यात काही स्लीपर सेल सक्रिय झाल्याची माहिती सुरक्षा यंत्रणेला मिळाली आहे. या स्लीपर सेल्सना कारवाई सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर खोऱ्यात सक्रिय असलेल्या दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केल्याचा बदला घेण्यासाठी दहशतवादी मोठ्या आणि अधिक प्रभावी हल्ल्याची योजना आखत आहेत, असं गुप्तचर अहवालांवरून दिसून आलंय. त्यामुळे सुरक्षा दलांनी गुलमर्ग, सोनमर्ग आणि दाल लेक परिसरांसह संवेदनशील पर्यटन स्थळांवर सुरक्षा तैनात केली आहे. यामध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या विशेष ऑपरेशन्स ग्रुपमधील अँटी फिदाईन पथकं सुद्धा तैनात केली गेली आहेत. काश्मीर खोऱ्याला भेट देण्याची योजना आखणाऱ्या पर्यटकांनी या सूचनांबद्दल माहिती घ्यावी आणि सावधानगिरी बाळगावी असा सल्ला दिला गेलाय. पर्यटकांनी सुरक्षा कारवाया असलेल्या भागात जाणं टाळावं आणि स्थानिक अधिकाऱ्यांच्या सूचनांचं पालन करावं. रिअल टाइम अपडेटसाठी प्रवासी अधिकृत सरकारी चॅनल आणि स्थानिक वृत्तसंस्थांचा संदर्भ घेऊ शकतात, असंही सुरक्षा दलांकडून सांगण्यात आलंय.
त्यामुळे एकंदरीतच काश्मीरला जाताना काय काय काळजी घ्यावी याच्या सूचना आता प्रशासनाकडून आणि सुरक्षा दलाकडून दिल्या गेल्या. याचं पालन करणं आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने महत्त्वाचं असणार आहे. या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.